नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची आज झालेला जो काही बोर्डाचा पेपर आहे 1 मार्च 2024 रोजी झालेला, या पेपरची प्रश्नपत्रिका आणि त्याचबरोबर त्याची उत्तरपत्रिकासुद्धा आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. आणि त्यामुळे आपल्याला ह्या पेपरमध्ये किती मार्क्स मिळतील हे आजच कळणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी एक पेन्सिल आणि आपली क्वेश्चन पेपर घेऊन या ठिकाणी बसायचं आहे आणि आपल्याला किती मार्क्स मिळतील हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय परफेक्ट अशी उत्तरं आहेत, कारण की मी स्वतःच दहावीला मराठी विषय शिकवते आणि त्यामुळे सर्व प्रश्नांची आन्सरशीट मी या ठिकाणी तयार केलेली आहे आणि ती आन्सरशीट मी आपल्याला आत्ताच्या या व्हिडिओमध्ये सादर करणार आहे. त्यासाठी आपले मित्र जर दहावीला असतील तर त्यांनासुद्धा ही लिंक शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता 10वी मराठी बोर्ड क्वेश्चन पेपर, गुण 80, वेळ 3 तास. 10:30 वाजता आपल्याला परीक्षा हॉलमध्ये बोलवण्यात आलं होतं आणि 11:10ला आपला पेपर हा संपलेला आहे. त्यानंतर लगेचच मी हा व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करत आहे. बघा, ही काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या होत्या, त्याही व्यवस्थित समजून घ्या. सूचनेनुसार आकलन कृती व्याकरण यामध्ये आपल्याला आकृत्या काढायच्या आहेत. आकृत्या पेननेच काढायच्या आहेत. उपयोजित लेखनातील कृतीसाठी ती सूचना कृती निवेदन आपल्याला लिहायची गरज नाही, फक्त उत्तर लिहायचं आहे. विभाग 5 उपयोजित लेखन प्रश्न 5वा अ सारांश लेखन या घटकांसाठी गद्य विभागातील प्रश्न पहिला ई अपठित उतारा वाचून त्या उतार्याचा सारांश तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. स्वच्छता, नीटनेटकेपणा व लेखन नियमांनुसार लेखन याकडे आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यायचे. विभाग 1 बघा आता कशी होती आपली प्रश्नपत्रिका आणि त्याची आन्सरशीट आपली कशी आहे, आपण काय उत्तर लिहिलं आहे आणि काय लिहायला हवं होतं ते या ठिकाणी चेक करा आणि त्या प्रश्नाच्या समोर लगेच गुणदान पण करायचं आहे. आता हा पहिला प्रश्न 2 गुणांसाठी आहे आणि ही 2 उत्तरं तुम्ही लिहिली असतील तर या ठिकाणी एक एक गुण लिहायचा आहे आणि अशा आपल्याला 80 गुणांचे टोटल या ठिकाणी करायचे आहे. बघा, पहिलं उत्तरे लिहा. म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार मुलाची पत्र, हे उत्तर पाहिजे होतं त्या ठिकाणी. पुढचं, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा पोस्टमन.
हे पाहिजे त्या ठिकाणी. पुढचं हा उतारा दिला आहे बघा. आणि या उतार्यावर आधारित ही दुसरी कृती, वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना. 4 भावना आपल्याला या ठिकाणी लिहायच्या होत्या. पहिले दुःख, त्यानंतर काळजी, भीती आणि अस्वस्थता. बघा त्यांची उत्तरं याच ठिकाणी आहेत उतार्यात. दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता, तडफड यापैकी कोणतेही 4 शब्द आपले हवे होते आणि जर ते लिहिले असतील तर 2 गुण आपल्याला या ठिकाणी नक्की मिळतील. पुढचा प्रश्न आहे स्वमतासाठी. वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, या उद्गाराविषयी तुमचे मत लिहा. बघा त्या प्रश्नाचं उत्तर. हे उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहायचे थोडाफार बदल करून, कारण की हा प्रश्न स्वमतासाठी आहे. या पद्धतीने जर तुम्ही लिहिलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 3 गुण मिळतील. पुढचं, उताराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. सोनालीच्या झोपेची वैशिष्ट्ये. 2 वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. पहिले वैशिष्ट्य आहे लहान मुलासारखी अस्ताव्यस्त झोपे आणि दुसरं झोपेत भरपूर लोळत असे. भरपूर लोळणे आणि अस्ताव्यस्त झोपणे ही सोनालीच्या झोपेची 2 वैशिष्ट्ये आहेत. जर ते लिहिली असतील तर आपल्याला 2 गुण मिळतील. हा बघा सोनालीचा उतारा. त्यानंतर कोणते लिहा. सोनालीवर ताईगिरी करणारी रुपाली. रुपाली उत्तर या ठिकाणी पाहिजे होतं, ते जर असेल तर 1 गुण. 2, झोपायची वेळ झाली की उडी मारून बिछाण्यात शिरणारी सोनाली. सोनाली या ठिकाणी लिहिलं असेल तर 1 गुण. त्यानंतर पुढचं आहे सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा. बघा त्याचं उत्तर 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे स्वमताचा. हे उत्तर त्याचं.
जर तुम्ही याचं उत्तर असंच्या असं लिहिलं असेल तर आपल्याला 3 पैकी 3 गुण हे मिळतील. त्यानंतर अपठित गद्य उतारा. आकृतीबंध पूर्ण करा 2 गुणांसाठी. आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी. फुलाची कोमलता, गंगेची निर्मलता, चंद्राची शीतलता, सागराची अनेकता, अनंतता. या पद्धतीने 4 शब्द या ठिकाणी हवे होते, ते जर लिहिले असतील तर 2 गुण मिळतील. बघा हा उतारा, यातूनच ते 4 शब्द निवडून लिहिलेले आहेत. बघा या 5 शब्दांपैकी कोणतेही 4 शब्द त्या ठिकाणी लिहायचे आहेत आणि 2 गुण मिळवायचे आहेत. पुढचं, कधी ते लिहा. आई कावरी बावरी होते, मुलाचे जरा काही दुखले खुपल्यावर. दुसरं, आई थकणार नाही मुलांची सेवा चाकरी करताना. ही उत्तरं या ठिकाणी हवी होती. बघा इथे दिली आहे, मुलांची सेवा चाकरी करताना ती थकणार नाही. आणि ती कावरी बावरी केव्हा होते? काही दुखले खुपले तर ती कावरी बावरी होते. या पद्धतीने तिथंच सहित उत्तरं सगळी ती शोधून फक्त आपल्याला लिहायची होती आणि मार्क्स मिळवायचे होते. बघा अशी उत्तरं तुम्ही लिहिली असतील तर या प्रश्नाला सुद्धा तुम्हाला 2 गुण मिळतील. पुढचा प्रश्न दुसरा, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा 2 गुणांसाठी. 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट ती आहे मळवाट. बघा या ठिकाणी दिलेले आहे नाकारलेली गोष्ट मळवाट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे, त्यांचे स्वागत करणारे आहेत खाचखळगे. बघा ही कविता दिलेली, त्यावर आधारित आपल्याला कृती सोडवायची आहे. तू मूक समाजाचा नायक ही आंबेडकरांनी लिहिलेली कविता.
त्यानंतर दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य. 1. परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला. नीट ऐका, परिस्थितीवर मात करून नवा इतिहास घडवला हे पहिलं कार्य. दुसरं, मूक समाजाचे नेतृत्व केले. तिसरं, बहिष्कृत भारत जागा केला. आणि चौथं, चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील पद्यपंक्तींचा सरळ अर्थ लिहा. दोन्ही प्रश्न पहा, आपल्याला दोन्ही प्रश्नांची उत्तरं पाहायची. आणि चौथ्यामध्ये काव्य सौंदर्य लिहा. तिसरा प्रश्न हा 2 गुणांसाठी आणि चौथा सुद्धा 2 गुणांसाठी. बघा तिसऱ्याचं उत्तर, तू झालास परिस्थितीवर स्वार. या 4 ओळींचं आपल्याला रसग्रहण करायचं आहे. सरळ अर्थ, आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य, भाषिक वैशिष्ट्ये. किंवा सरळ पॅरेग्राफमध्ये तुम्ही सरळ अर्थ लिहिला तरीही चालेल. या ओळींचा आपल्याला फक्त अर्थ लिहायचा आहे. बघा या ठिकाणी हे जरी तुम्ही या ठिकाणी लिहिलं असेल हा परिच्छेद एवढा त्याचा सरळ अर्थ, तरीसुद्धा तुम्हाला 2 पैकी 2 गुण हे मिळतील या प्रश्नाला. पुढचा आहे विचार सौंदर्य लिहायचं आहे. आज 50 वर्षांनी अनुभवतोय. बघा त्याचं उत्तर या ठिकाणी फक्त विचार सौंदर्य त्यांनी स्पष्ट करायला लावलेलं आहे. या पद्धतीने त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला 2 गुण मिळतील. पुढचं आहे आ भाग, खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. भरतवाक्य किंवा आश्वासक चित्र या दोन्ही कवितांवर आधारित, दोघांपैकी एका कवितेवर आधारित आपल्याला कृती सोडवायची आहे. प्रस्तुत कवितेचे कवी, भरतवाक्याचं जर आपण पाहिलं तर ते कवी आहेत मोरोपंत. प्रस्तुत कवितेचा विषय सज्जन माणसाचे महत्त्व आणि प्रस्तुत कविता आवडण्याची किंवा न आवडण्याची कारणं तेही पाहू आपण.
बघा, भरतवाक्य, कवी मोरोपंत, विषय विचारला आहे तो आहे सज्जन माणसाचे महत्त्व आणि कविता आवडण्याची किंवा न आवडण्याचे कार्य, हा एवढा पॅरेग्राफ या ठिकाणी लिहायचा होता. हे झालं भरतवाक्याचं. जर तुम्ही आश्वासक चित्र लिहिलं असं, कविता निवडली असेल तर त्याच्या बाबतीत कसं लिहायचं होतं ते दाखवते मी. बघा, हे आश्वासक चित्राची कवयित्री नीरजा, विषय विचारला आहे स्त्री पुरुष समानता आणि कविता आवडण्याची किंवा न आवडण्याची कारणं, हा पॅरेग्राफ त्या ठिकाणी लिहायचा आहे आणि उत्तर कंप्लीट करायचं होतं. जर तुम्ही अशा पद्धतीने लिहिलं असेल तर आपल्याला 1, 1 आणि हे 2 असे एकूण 4 गुण आपल्याला नक्की मिळतील, दोघांपैकी एका कवितेवर आधारित. पुढचं आहे, खाली दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. वस्तू या कवितेचे आपण ते पाहू. वस्तूंनाही मन नसेल कदाचित. बघा, तो प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. या पद्धतीने त्याचं उत्तर लिहायचं होतं. जर आपण लिहिलं असेल तर आपल्याला या प्रश्नाचे सुद्धा पूर्ण मार्क्स मिळतील. हे पुढचं उत्तर. आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य अशा 3 टप्प्यांमध्ये आपल्याला हे उत्तर लिहायचं होतं रसग्रहणामध्ये. त्यानंतर पुढचं बघा, विभाग 3 स्थूल वाचन. कोणत्याही 2 कृती आपल्याला सोडवायला सांगितलेल्या होत्या. बघा त्या कृती. माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. बघा त्याचं उत्तर, हे उत्तर. त्यानंतर पतिनिधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं, स्वाती महाडिक यांच्या या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो ते तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी त्याचं उत्तर.
असं जर उत्तर लिहिलं असेल तर तुम्हाला 3 मार्क्स या प्रश्नाला मिळतील. पुढचं आहे व्युत्पत्ती कोशाचे कार्य. कोणतीही दोनच लिहायची होती, त्याचं उत्तर पाहू आपण. बघा हे कार्य या पद्धतीने ही कार्य या ठिकाणी लिहायची होती. तुम्ही 4 कार्य दिलेली आहेत. 3 गुणांचा हा प्रश्न होता. आता विभाग 4 आहे भाषाव्यास, व्याकरण घटकावर आधारित कृती, समास, त्रिभुवन द्विगु समास, पुरुषोत्तम कर्मधारय समास. या पद्धतीने जर तुम्ही जोड्या लावल्या असतील तर तुम्हाला 2 गुण मिळतील. जोड्या शक्यतो समोरासमोर लिहायच्या. शब्दसिद्धीसाठी बघा वर्गीकरण करायचं आहे. यामध्ये प्रत्यय घटित शब्द आहे, या गटातले शब्द आपल्याला निवडायला सांगितलेत. प्रत्यय घटित शब्द आहे जमीनदार, उपसर्ग घटित शब्द आहे बिनचूक आणि अभ्यस्त शब्द आहे तिळतिळ आणि आंबट चिंबट. या पद्धतीने जर तुम्ही फोड केली असेल तर आपल्याला 2 गुण मिळतील. पुढचं वाक्प्रचार. खालीलपैकी कोणत्याही 2 वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1. कंठस्नान घालणे. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्याचा अर्थ आहे ठार मारणे. वाक्यात उपयोग, भारतीय सैनिक पाकिस्तानी शत्रूला कंठस्नान घालतात. हुकूमत गाजवणे, वर्चस्व गाजवणे. मुख्याध्यापक नेहमी आपल्या शाळेत हुकूमत गाजवतात. व्यथित होणे म्हणजे दुःखी होणे. आई वारल्यामुळे अनाथ मुलं व्यथित होतात. पुढचं, आनंद गगनात न मावणे, खूप आनंदित होणे. भारताचा क्रिकेट मॅचमध्ये विजय झाल्यावर आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. या पद्धतीने कोणत्याही 2 वाक्प्रचारांचा जर तुम्ही अर्थ सांगून वाक्यात उपयोग केला असेल तर या प्रश्नाला सुद्धा तुम्हाला 4 गुण हे नक्की मिळतील. पुढचं, भाषिक घटकावर कृती, शब्दसंपत्ती, समानार्थी शब्द लिहायचेत आपल्याला. मार्ग, रस्ता किंवा पथ, जल, पाणी किंवा उदक. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द सुपीक, नापीक, ज्ञानी, अज्ञानी. वचन बदला, भिंती, भिंत, रस्ता, रस्ते. या पद्धतीने अर्थपूर्ण शब्द तयार करा. रखवालदार यापासून 3 शब्द बनवलेत बघा, खवा, दार, रवा.
कोणते दोन लिहिले असतील तरी पण एक गुण आपल्याला मिळेल. लेखन नियमानुसार शब्द वाक्य लिहायचे कोणतेही दोन. महर्षी कर्वे यांच्यामध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणे होती. इथं फक्त आपल्याला पहिली विलांटी द्यायची आहे जर तुम्ही हे वाक्य लिहिलं असेल तर, आणि महर्षीला दुसरी वेलांटी, महर्षी हे जसल्या तसं लिहायचं. महर्षी कर्वे यांच्यामध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणे होती. पुढचं पावसाळ्यात दिशा, दिशाला दुसरा शब्द पहिली वेलांटी येतो. पावसाळ्यात दिशा धूसर झालेल्या असतात, धुला दुसरा उकार आणि वाक्य जसंच्या तसं लिहायचं. पुढचे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, हिला दुसरी वेलांटी आणि भूमीला दुसरा उकार. त्यानंतर शनिवारी नीला पहिली वेलांटी, दुपारीला पहिला उकार. हा एवढा दोन बदल करायचा आहे आणि कोणतेही दोन वाक्य तुम्ही या ठिकाणी लिहिली असतील तर तुम्हाला या प्रश्नाला सुद्धा 2 गुण मिळतील. विरामचिन्हे ओळखा. हे विरामचिन्ह आहे स्वल्पविराम, हे दुसरं आहे दुहेरी अवतरण चिन्ह. पारिभाषिक शब्द टॅक्स कर, एक्झिबिशन प्रदर्शन. त्यानंतर उपयोजित लेखन पहा. विभाग 5साठी पत्रलेखन 6 गुणांसाठी आपल्याला हा पत्राचा मायना दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पाहायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित पत्र आपल्याला लिहायचं आहे. बघा विषय, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी रोपांची मागणी करणारे पत्र व्यवस्थापकांना लिहा किंवा उत्तम उपक्रमाबद्दल अभिनंदन करणारे पत्र व्यवस्थापकांना लिहा. बघा आता या पत्राचा मी तुम्हाला नमुना दाखवते. हेच परफेक्ट असं पत्र माझ्याकडे आता तयार नाही आहे, पण याच धर्तीवर जर तुम्ही लिहिलं असेल तर तुम्हाला या पत्राचे सुद्धा 6 पैकी 6 गुण मिळतील. बघा हे अभिनंदनपर पत्र, विषय थोडासा वेगळा आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने तुमचं हे पत्र हवं होतं, ईमेल पत्र.
त्यानंतर दुसरं पत्र आहे अभिनंदनपर पत्र. ते अशा पद्धतीने लिहितात. या ठिकाणी पण विषय वेगळा आहे. आपल्याला विचारलेल्या विषयावर आधारित तुम्ही मायना तयार करायचा आहे आणि हे अभिनंदनपर पत्र लिहायचं आहे. हा झाला तुमचा 6 गुणांचा प्रश्न. पुढचा आहे सारांश लेखन, त्यालाच किंवाला होतं. जर तुम्ही पत्र लिहिलं नसेल तर हा सारांश लेखनाचा मुद्दा निवडायचा आहे. बघा या ठिकाणी एका पॅरेग्राफचं मी सारांश लेखन दाखवते. हे सारांश लेखन अशा पद्धतीने करायचं असतं आपल्याला दिलेल्या उतार्याचा. आता तुम्हाला कोणता उतारा दिला आहे बघा. हा प्रश्न पहिला गद्येचा ही भाग, हा उतारा दिलेला आहे. मातेचा महिमा किती सांगू किती गाऊ, याचा तुम्हाला सारांश लेखन करायचं होतं. सोपा प्रश्न आहे आपण. त्यानंतर आ भाग, कोणत्याही 2 कृती सोडवायच्या आहेत आपल्याला. जाहिरात लेखन दिलेलं आहे, बातमी लेखन आहे आणि कथा लेखन आहे. जाहिरात लेखनामध्ये आपल्याला संगणक प्रशिक्षण वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करायची आहे. त्याचा एक नमुना पाहू आपण. बघा या पद्धतीने संगणक प्रशिक्षण वर्गाची आपल्याला जाहिरात लिहायची आहे. पुढचे बातमी लेखन, ज्ञानज्योत विद्यालय वर्धा येथे 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा झाला, त्याची बातमी आपल्याला लिहायची आहे. बघा हा एक बातमीचा नमुना. या पद्धतीने आपल्याला बातमी लिहायची असते. दिलेल्या विषयावर आधारित माहिती त्या ठिकाणी टाकायची आणि जरा सविस्तर अशी बातमी द्यायची, जेणेकरून आपल्याला 5 गुण मिळतील. तिसरे एक कथालेखन. बघा एक अपूर्ण कथा या ठिकाणी दिलेली आहे आणि तिचा शेवट आपल्याला लिहायचा आहे. बघा या ठिकाणी हा एक नमुना आहे कथालेखनाचा. ही अपूर्ण कथा दिलेली आहे, ती आपण वाचायची आणि त्यानंतर हा पुढचा मुद्दा त्या ठिकाणी लिहायचा आहे. कथेला शीर्षक द्यायचं आहे आणि कथा पूर्ण करायची आहे. मग आपल्याला सुद्धा ही शाळेची घंटा वाजली इथपर्यंत ती कथा वाचायची आणि त्याच्या पुढं आपल्या मनाने लिहायचं आहे, तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाला मार्क्स मिळतील. पुढचा आहे लेखन कौशल्य, 8 गुणांचा हा प्रश्न आहे. 3 निबंध आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत. पहिला निबंध आहे प्रसंग लेखनावर आधारित, काही माहिती दिलेली या ठिकाणी.
शुभेच्छा समारंभ, तुमचा जो काही निरोप समारंभ होतो त्याच पद्धतीने त्याची प्रसंगाचं वर्णन या ठिकाणी करायचं आहे तुम्हाला. साधना विद्यालय धुळे, 4 फेब्रुवारी रोजी आपला निरोप समारंभ झाला, त्याची माहिती लिहा. दुसरं आहे आत्मकथन. आरशावर आधारित मी आरसा बोलतोय असा निबंध लिहायचा या मुद्द्यांवर आधारित. बघा तो निबंध. पुढचा भाग. या पद्धतीने निबंध लेखन पूर्ण करायचं होतं. जर केलं असेल तुम्ही तर या निबंधाला सुद्धा 8 पैकी 6-7 मार्क्स तुम्हाला नक्की मिळतील. 1-2 मार्क्स हे शुद्ध लेखनासाठी काढले जातात. तिसरा निबंध होता जलप्रदूषण समस्या व उपाय, त्यावर वैचारिक लेखन लिहायचे होते. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण इयत्ता 10वीची बोर्ड क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यापुढील पेपरला आपल्याला बेस्ट ऑफ लक. उद्या टेक्निकलची क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवर अपलोड होईल. यासारखे दररोज दररोजच्या टाईम टेबलनुसार प्रश्नपत्रिका आपण पाहत राहा, किती मार्क्स मिळतील ते पहा आणि शेवटी आपण एकूण टक्केवारीसुद्धा या ठिकाणी काढणार आहोत. Thank you.